नमस्कार सर्व तमाम आपल्या शेळीपालक बंधूंनो, चला आपण आज एका नवीन विषयावर, म्हणजे तो पण खूप गरजेचा व्हिडिओ, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. तर आपल्याला कसं जा म्हणजे आपण पावसाळ्यात शेळी व्यायली की कोणी म्हणतं शे पिल्लांची मरतूक होते आणि आपण शेळी पावसाळ्यात तिला व्यायू द्यायचं नाही, अगोदर तिला उन्हाळ्यामध्ये लागण करायचं नाही, तर असं बरेच बघतोय. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर आपली शेळी पावसाळ्यात किंवा जुलै ऑगस्टमध्ये जर डिलिव्हरी होत नसेल तर मग आपण खूप मोठी चूक करतोय माझ्या माझ्या अनुभवानुसार. तर आपण जर समजा पावसाळ्यात शेळी डिलिव्हरी नाही झाली तर आपल्याला पुढं चालून समजा आपल्याला डिसेंबर एकतीस डिसेंबर थर्टी फर्स्ट परत फेब्रुवारीपासून मार्च एप्रिल यात्रा राहतात आणि काही कंदुऱ्या असो बरेचसे कार्यक्रम राहतात, तिथे बोकडांची खूप गरज असते. जर आपण समजा पावसाळ्यात जर शेळी आपली डिलिव्हरी होत नसेल डायरेक्ट किंवा उन्हाळ्यात डायरेक्ट उन्हाळ्यात होत असेल किंवा ऑक्टोंबर नोव्हेंबर होत असेल, ऑक्टोंबर नोव्हेंबर या महिन्यात जर आपली शेळी डिलिव्हरी होत असेल तर मग आपण तिथं आपलं म्हणजे आपले बोकड हे त्यासाठी तयार होत नसतात, तेवढे होत नसतात मोठाई, तर आपले बच्चे लहान राहतात आणि आपण तिथंच आपलं म्हणजे ज्यावेळेस आपल्याला बोकडाची जास्त मागणी राहते त्यावेळेस आपल्याकडं बोकड हे उपलब्ध नसतात. तर आता उन्हाळा लागतोय, आता उन्हाळा म्हणजे लागलेलाच आहे. तर आपण जर समजा एप्रिल किंवा मार्च या महिन्यात जर शेळीचं ला लागण केली किंवा क्रॉस केली तर शेळी ही डायरेक्ट म्हणजे आपली येते. तर समजा या महिन्यात किंवा एप्रिल महिन्यात जर आपण शेळी लागण केली तर आपली शेळी डायरेक्ट येते ऑगस्ट महिन्यात, ऑगस्ट महिन्यात आपली शेळी डिलिव्हरी होते. तर ऑगस्टपासून मग समजा फेब्रुवारीपर्यंत आपले बोकड कसे पण जरी म्हटलं तर आपले बोकड पाच पाच सहा सहा महिन्याचे आरामशीर होतात आणि ते विक्रीसाठी उपलब्ध होतात. कारण काय थोडे आपण त्यांची काळजी घ्यावी लागते. पावसाळ्यात थोडं म्हणजे शेळ्यांसाठी पावसाळा हा थोडा घातक ठरतो, पण मग आपण जर योग्य नियोजन केलं किंवा चांगली पिलांची जर संगोपन केलं आणि काळजी घेतली तर पिल्लं आजारी पडत नाही. थोडेफार पडले तरी आपण मेडिसिनचा वापर करून त्यांच्यावर इलाज करू शकतो. पण डायरेक्टच आपण असं निगेटिव्हली कधी घेतलं तर मग आपण तिथं चुकतोय. तर मित्रांनो, तर आता तुम्ही बघू शकता माझे ते दोन बोकडे ब्लॅक कलरचे, तर ते ते झाले त्यां त्यांना किती पाच पाच महिने झालेले, पाच पाच सहा सहा महिने. तर ते शेळी बघा ऑगस्ट समजा सप्टेंबरमध्ये ले पिल्ले आहेत, तर ते आज ह्या महिन्यात म्हणजे चैत्र महिन्यात आपल्याला विक्रीसाठी चांगले झालेले आहेत. तर म्हणजे माझा फायदा कुठं झाला या महिन्यात, आता बोकडची जास्त मागणी राहते म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्यात किंवा एप्रिल महिन्यात.
लोकांना म्हणजे जात यात्रा आणि असं बरेचसे कार्यक्रम राहतात, त्यासाठी बोकडची खूप आवश्यकता राहते. तर त्यामुळं काय होतं, आपल्याला पाहिजे तसा पैसा भेटू शकतो. कारण नंतर काय होतं, यात्रा नसतात, मग आपल्याला व्यापारी लोक खूप पडून मागतात, त्यामुळं आपण तिथं आपलं नुकसान होतं. तर त्यामुळं शेळीपालनात आपण जर प्रॉपर किंवा शेळी लागण केली, कोणत्या टायमाला आपले पिल्ले विक्रीसाठी येतील आणि आपल्याला केव्हा गरज असणार आहे, तर त्यावेळेस जर आपण त्यानुसार जर शेळीपालन केलं किंवा शेळ्यांचं समजा लागण किंवा गाब गेल्या आपल्या शेळ्या, तर आपल्या शेळ्या आपल्या जेव्हा आपल्याला बोकडची खरंच गरज आहे विक्रीसाठी, तेव्हा बरोबर त्या टाईमला आपले पिल्ले विक्रीसाठी होतात, उपलब्ध होतात. तर असं समजू नका की पावसाळ्यातच शेळ्या लागल्या व्यायला तर मिर पिल्लांची मरतूक होते, त्यांना हगवण लागते, बिमार पडतात. तर हे बघा, पावसाळ्यात माणूससुद्धा बिमार पडतो, तर मग माणूस थोडी आपण थांबवू शकतो का कोणत्या गोष्टी? तर लहान मुलं पण आजारी पडतातच, मग आपण त्यांना कुठं नेऊन सोडणार आहे का? तर अजिबात नाही. त्यांना विकणार आहे का? तर अजिबात नाही. तर तसं न करता आपल्या मुलांप्रमाणे शेळ्यांची आणि किंवा पिल्लांची जरी काळजी घेतली तर त्यांना काहीच होऊ शकत नाही. ते आजारी तर थोडंफार पडताच, आपण सुद्धा आजारी पडतो. त्यामुळं आपल्याला जसं जीव आहे तसं त्यांना पण जीव आहे. त्यांची जर योग्य आपण ट्रीटमेंट केली लहान लहान पिल्लांचीसुद्धा, तर त्यांनासुद्धा काहीच होत नाही. कारण माझी पिल्लंसुद्धा मी खूप म्हणजे क खूप आजारी पडले तरी त्यांना वाचवलेलं आहे. का खूप ट्रीटमेंट केली होती घरच्या घरी, काही आयुर्वेदिक काही आणि मेडिसिन काही. कारण मी एकदाही पावसाळ्यात डॉक्टरांना बोलवलेलं नाही. त्या पिल्लांसाठी एक एक दोन दोन महिन्याचे होते ते डॉक्टरांना बोलवलेलं नाही. हा माझा अनुभव आहे, कारण खोटं बोलण्यात काही अर्थ नाही आहे. जे अनुभव आहे, जे रिअल आहे तेच मी सांगतोय. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पण तुम्ही शेळीपालनाचं नियोजन किंवा बोकड पालनाचं नियोजन करू शकता, जेणेकरून त्यात आपला फायदा होईल. कारण काय माहिती आहे, कोणाचं कोणी काही सांगेल, पावसाळ्यात शेळी डिलिव्हरी होऊ द्यायची नाही, कारण उन्हाळ्यात जर लागण करायची नाही तिला, पावसाळ्यात लागण करायची, जुलैमध्ये लागण करायची किंवा जूनमध्ये लागण करायची. तर तसं न करता आपण उन्हाळ्यातच शेळी लागण करायची आणि ती पावसाळ्यात जर व्यायली तर आपल्याला फेब्रुवारी महिन्यात किंवा अशा थर्टी ब डिसेंबर महिन्यात आपल्याला पिल्लं विक्रीसाठी उपलब्ध होतात. कारण लोकांना मागणीनुसार ट्रेंड राहतो कोणत्याही गोष्टीचा. ट्रेंडनुसार जर आपण काम केलं ना तर आपलं कोणता व्यवसाय असो हा सक्सेस होतोच. कारण कोणतीही गोष्ट जर समजा दिवाळीला कसं क बाकीचे कोणत्याही गोष्टीचा ट्रेंड चालतो, तसंच प्रकारे आपण शेळीपालनाचा ट्रेंड बघून शेळीपालन करायचं, म्हणजे मागणीनुसार.
कोणत्या महिन्यात किंवा कोणत्या टायमाला जास्त मागणी राहते शेळीपालनाला, बोकडांना, तर त्यानुसार आपण अग अगोदरच ते नियोजन केलंच तर त्यात आपला फायदा राहतो. तसं तर बोकड आणि बोकडांना तर बारा महिनेच मागणी राहते, कारण मटण काही स्वस्त होत नाही. आज सातशे ऐंशी किंवा आठशेच्या आसपास मटण गेलेलं आहे, त्यामुळं मटणाचे भाव तर काही कमी होणार नाही, त्यामुळं बोकडांची मागणी काही कमी होणार नाही. पण मग आपल्याला काय होतं आहे, मग आपण जर रेग्युलरली असं केव्हा पण विकलं ना तर पाहिजे तसा भाव भेटत नसतो आपल्याला. जर आता कसं सीजनेबल समजा आता ट्रेंड चालतो, आता सध्या आता फेब मार्च महिन्यात कंदोरी यात्रा ह्या खूप भरपूर राहतात, तर यात काय ब कोणी नवसाचं राहतं, कोणी कशाचं का, तर या महिन्यात लोकं खूप जास्त कंदोऱ्या करतात आणि बोकडांची मागणी वाढते, त्यामुळं आपल्याला प्रॉफिट होतो. आपल्याला हजार दोन हजाराचा जरी फायदा झाला एका बोकड मागं तरी आपलं सगळं म्हणजे आपला खर्च हा निघून जातो, की आपण त्याच्या बोकडवर केलेला खर्च, खुराक किंवा मेडिसिन, टॉनिक वगैरे तो पूर्ण निघून जातो आणि त्यात आपलं प्रॉफिट राहतं. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता, जेणेकरून आपलाच फायदा होईल, कारण आपण सर्व शेळीपालक बांधव आहोत, तर आपला सर्वांचाच फायदा झाला तर चांगली गोष्ट राहते. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेट तुम्हाला सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.